फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील तोलनाईक, सोमानाईक, बालू नाईक तांडा येथे बंजारा समाज बांधवांनी होळीनिमित्त पारंपरिक वेशभूषा परिधान करत लेंगी स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेचा शुभारंभ माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आला.
याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार श्रीकांतजी जोशी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रामराव शेळके, जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष दामोदर नवपुते, संजय शिंदे, अशोक नाबदे, भास्कर घोडके, पूनम चव्हाण, डॉक्टर भगवान नागरे, राजू राठोड, लहू पवार, गोरख राठोड, विकास गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बंजारा गीताच्या ठेक्यावर आणि डफाच्या तालावर माजी विधानसभा अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे आणि माजी आमदार श्रीकांत जोशी यांच्यासह सर्व मान्यवरांनी ठेका धरत आनंद लुटला. या स्पर्धेचे प्रथम बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये होते. द्वितीय बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये होते. हे बक्षीस अशोक नाबदे, राजू राठोड, पूनम चव्हाण यांच्याकडून देण्यात आले. तसेच संजय शिंदे यांच्याकडून तीन हजार तीनशे रुपये बक्षीस चौथ्या नंबरसाठी देण्यात आले, तर पाचव्या नंबरसाठी दोन हजार दोनशे बावीस रुपये अनिल राठोड आणि सहाव्या नंबरसाठी एक हजार एकशे अकरा रुपये उषा पवार यांच्याकडून देण्यात आले. तसेच एक हजार एकशे अकरा रुपयांचे बक्षीस दुर्गा पवार, मनीषा घोडके, लक्ष्मण घोडके, विक्रम पवार, मोतीलाल पवार, परसराम चव्हाण, रामदास चव्हाण यांच्यातर्फे देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्तम राठोड, विलास पवार, भास्कर घोडके, ज्ञानसिंग पवार, तुळशीराम चव्हाण, शेषराव राठोड यांच्यासह बंजारा समाज बांधवांनी केले. यावेळी बंजारा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय गौर, जय सेवालाल. मार बंजारा भाई भेनेन मन लेंगी स्पर्धे में बलाए गेलं बदले शेर गौर बंजारा समाजेर आयोजकेर मने माहिती धन्यवाद दू थू. या ठिकाणी तोळा नाईक तांडा, सोमा नाईक तांडा, बालू नाईक तांडा, त्याचबरोबर लालू नाईक तांडा, समस्त बंजारा समाजाने होळी निमित्त आयोजित केलेल्या पारंपरिक वेशभूषेतील लेंगी कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात. माझ्यासोबत आलेले माजी आमदार श्रीकांत जोशी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रामूकाका शेळके, दामोदरजी नवपुते, डॉक्टर भगवान नागरे, लहू पवार, भास्कर घोडके, आपले सरपंच विलास पवार, त्याचबरोबर या ठिकाणी राजूजी शिंदे, त्याचबरोबर अशोक नाबदे, आणखी सर्वच कार्यकर्ते त्या राळपट्टी तांड्यातून, गावंदरी तांड्यातून आलेले सगळे कार्यकर्ते, पूनम चव्हाण वगैरे सगळे त्यांचे सहकारी आणि लेंगी या वेशभूषामध्ये आपल्याला साथ देणारे सगळे स्टेजवर फेटे बांधून बसले हे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बंजारा समाज, बंजाराचा अर्थ आहे बन जाना. बंजारामध्ये बन म्हणजे वन, जंगल, त्याला हिंदीत बन म्हणतात आणि म्हणून त्यावरून बन जाना म्हणजे वनात जाणं, जंगलात जाणं, म्हणून बंजाराचा त्या शब्दाचा अर्थ आहे. आणि म्हणून कुठलेही बंजारा समाज हा गावात राहिला नाही. ज्या वेळेला जे जंगल असेल, इथं ज्यावेळेला पहिलाच माणूस इथं आला असेल त्यावेळेला सगळं जंगल असेल.